Amravati शहरात राहणाऱ्या एका पीडित विवाहित महिलेला चाकू दाखवून तिला मारून टाकण्याची धमकी देऊन अत्याचाराची घटना पोलिसात तक्रार दिल्यानंतर उघडकीस आली आहे. शहरात एका परिसरात राहणाऱ्या अडतीस वर्षीय विवाहित महिलेच्या मुलासोबतच मित्रत्व करणाऱ्या इसमाने लाखोची फसवणूक सुद्धा केली आहे. पीडित फिर्यादी महिला सेवानिवृत्त कर्मचारी असून त्यांचे पती खाजगी नोकरी करतात. फिर्यादी महिलेचा मुलगा पॅन्टलॉन येथे जिम मध्ये जात असताना त्याची ओळख उत्तर प्रदेश औरंगाबाद नंदनवन येथे राहणारा छेचाळीस वर्षीय राहुल संतोष कुमार सिंह याच्यासोबत झाली. या दरम्यान राहुलचे मुलाच्या घरी येणे जाणे होत असल्याने दोघे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बँकॉक फिरायला गेले. या दरम्यान बँकॉक येथे कंपनीत डायरेक्टर बनवणार असल्याची राहुल याने खोटी माहिती दिली. फिर्यादी महिलेच्या मुलाने आपल्या बँक अकाउंटद्वारे राहुलला एक्क्याण्णव लाख पन्नास हजार रुपये दिले होते. मात्र नोकरी न लागल्याने वारंवार विचारणा करण्यात आली. एके दिवशी राहुल हा साईनगर येथे आला असता त्याच्या वाढदिवस निमित्त शुभेच्छा व पैशाबद्दल विचारणा करण्यासाठी फिर्यादी महिला गेली असता राहुल याने तिच्यावर नजर ठेवून तिच्या गळ्याला चाकू लावला, धमकी देत तिच्यावर अत्याचार केला अशी फिर्यादी महिलेने तक्रारीत म्हटले आहे. दुसऱ्या अन्य ठिकाणी सुद्धा जबरदस्तीने अत्याचार करण्यात आल्याची तक्रार पोलिसात करण्यात आली. यावर राजापेठ पोलिसांनी राहुल सिंह याच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहे.